नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली नऊशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे फॉर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली अठराशे दहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली आठशे अठरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल.